Vaishnavi Hagawane यांनी आत्महत्या करण्यापूर्वी मैत्रिणीसोबत फोनवरून संवाद साधलेला होता. सासरच्या मंडळींकडून मारहाणीचा उल्लेख सुद्धा तिनं या संवादादरम्यान केलेला होता. तसंच आपण सगळ्यांना विरोध करून हे लग्न केलं, ही आपली चूक झाली अशी कबुली सुद्धा तिनं मैत्रिणीला दिली. नेमकं ती काय म्हणाली या संभाषणामध्ये, ती ऑडिओ क्लिप आपण पाहूयात.
होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितलं पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलंय माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेले अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मी माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिलेत अक्षरशः त्या माणसांनी. मी विचारच नाही करू शकत तिथं परत जायचा.